सर्व कर्मचारी बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण मत्ता व दायित्व विवरणपत्र कशा पद्धतीने भरायचं ते पाहणार आहोत. प्रपत्र 1, अचल मालमत्तेचे विवरण किंवा स्थावर मालमत्तेचे विवरण. यामध्ये सुरुवातीला आपण सुरुवातीच्या नियुक्तीचा दिनांक लिहायचा आहे. या दिनांकाच्या स्थितीस अनुसरून दिनांक 31 मार्च 2025 च्या स्थितीस अनुसरून अधिकाऱ्याचं नाव लिहायचं आहे, पूर्ण पदनाम, कार्यालय आणि सध्या संवर्ग अ, क, ब काय असेल ते लिहायचं आहे आणि मूळ वेतन लिहायचं आहे, तुमचं बेसिक्स लिहायचं आहे. यामध्ये कॉलम 1मध्ये अनुक्रमांक आहे, कॉलम 2मध्ये जी मालमत्ता असेल त्या मालमत्तेचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे आपल्याला, गाव, तालुका, जिल्हा. कॉलम 3मध्ये अशा मालमत्तेचं संपूर्ण वर्णन लिहायचं आहे. घर असेल तर घराचा क्रमांक, कॉलनी, शहर, त्यानंतर क्षेत्रफळ, जमीन असेल तर सातबाऱ्याचा गट उतारा कोणत्या गावच्या हद्दीमध्ये येतं, कोणत्या शिवारामध्ये येतं आणि त्याचं क्षेत्रफळ एकरमध्ये किंवा हेक्टरमध्ये. 4 कॉलममध्ये अशी मालमत्तेसंबंधी खरेदी आपण कोणत्या वर्षी केलेली आहे 4 कॉलममध्ये आणि खरेदी करताना त्याची व्हॅल्युएशन, गव्हर्मेंट व्हॅल्युएशन किती होतं ते आपल्याला इथे लिहायचं आहे. मालमत्तेची सध्याची किंमत काय आहे गव्हर्मेंटनुसार किंवा बाजारभावानुसार तुम्ही जवळपास लिहू शकता. सदर मालमत्ता कोणाच्या नावे आहे, स्वतःच्या नावे नसेल तर घरातील ज्या व्यक्तीच्या नावे आहे त्या व्यक्तीचं आपल्याशी काय नातं आहे हे आपल्याला 6मध्ये लिहायचं आहे. सदर मालमत्ता आपण कोणाकडून खरेदी केली, कशा पद्धतीने खरेदी केली, की त्या खरेदी करताना आपण भाडेपट्ट्याने घेतलेले आहे की वारसा हक्कानं भेटलेले आहे किंवा भेट भेटलेली आहे किंवा आपण खरेदी केली आहे, ते 7मध्ये नमूद करायचं आहे. 8मध्ये आपल्याला त्या मालमत्तेपासून काही जर उत्पन्न होत असेल तर ते 8 नंबरच्या कॉलममध्ये लिहायचं आहे. भाडं भेटत असेल किंवा आणखी काही बिझनेसला ती दिलेली असेल तर. आता आपण चल मालमत्ता, जंगम मालमत्तेचं विवरण पाहणार आहोत. इथं पण सुरुवातीला आपण मूळ नियुक्तीचा दिनांक लिहायचा आहे आणि त्यासरून 31 मार्च 2025ची स्थिती आपण लिहित आहोत. कर्मचाऱ्याचं पूर्ण नाव, पदनाम, कार्यालय, संवर्ग क, सध्याचे मूळ वेतन. त्यानंतर चल मालमत्तेमध्ये आपण चल मालमत्तेचा संपूर्ण तपशील लिहायचा आहे. चल मालमत्तेमध्ये आपण आपले जे बँक अकाउंट्स आहेत त्यांचे नंबर लिहायचे, त्यांचे डिटेल्स लिहायचे. त्यानंतर LIC policy असतील त्यांचे पण डिटेल्स लिहू शकतो. त्यानंतर काही आपल्या फिक्स डिपॉझिट असतील त्यांचे पण आपण इथं नोंदी लिहू शकतो. अकाउंट नंबर, बँकेचं नाव, पुन्हा आपल्याकडं जर दागिने असतील, सोने किंवा इतर काही मूल्यवान धातू असतील, चांदी, रत्न, जंगम मालमत्ता संपादित, ह्या गोष्टी आपण चल मालमत्तेचं संपूर्ण तपशील लिहायचा आहे. बँक, पोस्ट ऑफिस इत्यादींच्या पत्त्यासह नाव लिहायचं आहे. खात्यावर असलेली रक्कम आपण न्यायची 4 कॉलममध्ये, किंवा आपण सोनं दाखवलं असेल तर त्याचं वजन वगैरे, त्याची किंमत आपल्याला इथं लिहायचं आहे, मूल्य लिहायचं आहे. पॉलिसी असेल तर त्या पॉलिसीचा नंबर आणि सध्या चालू आहे का बंद आहे हे पण आपण इथं नमूद करायचं आहे. किती हप्ता आहे, स्वतःच्या 5 नंबर कॉलममध्ये स्वतःच्या नावे असेल तर स्वतःच्या नावे लिहायची किंवा ज्या व्यक्तीच्या घरातील नावे आहे त्याचं आपलं रिलेशन लिहायचं आहे, नातं लिहायचं आहे काय आहे तर. आणि प्रत्येक पानाच्या खाली सही आहे कर्मचारी, ती सही लिहायची नाव लिहून. त्यानंतरचं जे शेवटचं पेज आहे प्रपत्र 3 दायित्वाचे विवरण, यामध्ये पण नियुक्तीचा दिनांक आणि 31 मार्च 2025 या स्थितीस अनुसरून कर्मचाऱ्याचं नाव, कार्यालयाचं नाव आणि संवर्ग लिहायचा आहे, मूळ वेतन लिहायचं आहे. यामध्ये दायित्वामध्ये आपण जे घेतलेले लोन्स आहेत ते आपण लिहू शकतो. लोनची रक्कम लिहायची, बँकेचं नाव, पत्ता लिहायचा आहे. 3 नंबरच्या कॉलममध्ये दायित्व पत्करल्याचे म्हणजे आपण लोन कधी घेतलेला आहे त्याचा दिनांक लिहायचा आहे आणि सध्या व्यवहाराचा तपशीलमध्ये सध्या आपल्या मागं किती थकबाकी आहे ते 6मध्ये लिहू, 5मध्ये लिहू शकतो. 6मध्ये आपण आणखी काही जर त्यामध्ये क्रिटिकल गोष्टी असतील तर त्या लिहू शकतो. या पद्धतीनं दायित्वामध्ये सर्व जे आपल्याला घेतलेले कर्ज आहेत सर्व प्रकारची ते आपण इथं नमूद करू शकतो.
आणि हे मत्ता व दायित्व विवरण ह्या सर्व गोष्टी लिहिणं गरजेचे आहे. किमान फक्त आपण मालमत्ता लिहून चालत नाहीत, आपलं दायित्व पण लिहिणं गरजेचं आहे. केवळ मालमत्ता जर आपण लिहिली आणि दायित्व नाही लिहिली तर त्याच्यामध्ये बॅलन्स होणार नाही आणि ते चुकीचं होईल. त्यामुळं मत्ता आणि दायित्व तिन्ही सगळे कॉलम व्यवस्थित भरणं, तिन्ही कॉलम भरणं गरजेचे आहेत. प्रपत्र तीनही प्रपत्र योग्य पद्धतीने भरून खाली सही करायची. अशा पद्धतीनं आपण हे मत्ता व दायित्व विवरण भरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हा व्हिडिओ फक्त माहितीस्तव बनवलेला आहे. यामध्ये तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींचं, ॲडव्होकेटचं किंवा फायनान्शियल प्लॅनरचं ॲडवाईस पण घेऊ शकता. मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.